न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Republican Party of India Athawale गटाच्या वतीने एकतीसवा मराठवाडा विद्यापीठ नामविस्तार दिन मोठ्या उत्साहात आणि आनंदाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. shrirampur येथील रेल्वे स्टेशन समोरील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन, तालुका अध्यक्ष सुनील शिरसाट यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी बोलताना सुभाष त्रिभुवन म्हणाले की चौदा जानेवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ हा नामविस्तार दिन, पण या नामांतर दिवसाची वाट पाहण्यासाठी आंबेडकरी जनतेला तब्बल सतरा वर्षे संघर्ष करावा लागला. सत्तावीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली राज्य विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांमध्ये मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव द्यायचा एकमताने ठराव संमत झाला. परंतु जातीयवादी शक्तीने विरोध केल्याने आंबेडकरी अनुयायांना फार मोठा संघर्ष करावा लागला. त्यामध्ये अनेक भीम अनुयायांनी बाबासाहेबांच्या नावासाठी जीवाचे बलिदान दिले. त्याच पद्धतीने भीम अनुयायांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव विद्यापीठाला मिळवून घेतले. त्या क्रांतिकारांना मानाचा जय भीम, तसेच ज्यांनी बाबासाहेबांच्या नावासाठी जीवाचे बलिदान दिलं त्यांना देखील श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते पी एस निकम, तालुकाध्यक्ष सुनील शिरसाट, जिल्हा संघटक राजूनाना गायकवाड, रिपाई नेते मोहन आव्हाड, जिल्हा उपाध्यक्ष सुरेश जगताप, जिल्हा सरचिटणीस मनोज काळे, रवी अण्णा गायकवाड, सोनू राठोड, राजेंद्र मगर, प्रदीप कदम, सचिन उंबर्डे, योगेश बनसोडे, अंतोन शेळके आदी उपस्थित होते.
चळवळीतील सर्वजण आपण बघितलं, नामांतराचा लढा हा जवळजवळ सतरा वर्ष चालला आणि त्या सतरा वर्षामध्ये आपले जे भीम सैनिक होते, भीम अनुयायी होते, त्यांनी आपल्या प्राणाची आहुती लाव दिली आणि खऱ्या अर्थानं ते नामांतर सतरा वर्षानंतर आपल्याला मिळवून दिलं. आपण बघितलं तर या ठिकाणी आहुती देत असताना, नामांतराचा लढा देत असताना मोठमोठे या ठिकाणी दंगल झाले. तर खऱ्या अर्थानं ज्या बाबासाहेबांनी या आपल्या झोपडीमध्ये प्रकाशमान करण्याचं काम केलं, त्या बाबासाहेबासाठी आपण काही करायला तयार राहतो, कायम जीव घ्यायला बी जीव द्यायला बी तयार असतो. म्हणून आपण या या निमित्तानं जे शहीद झालेले आहे त्यांना देखील या ठिकाणी आपण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करू आणि या सर्वांना नामविस्तार दिनाच्या शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.
जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.